जय शिवराय. आपण मदार मोर्चा पाहून पुढे आडवाटेने निघाल्यास आपण एका बंधाऱ्यापाशी येऊन पोचतो आणि या बंधाऱ्याच्याच पुढे अंधारलेणी पाहावयास मिळते. अंधारलेणी म्हणजेच शिवकाळात ह्या अंधारलेणीचा वापर चौकी म्हणून केला जात होता. तर चला आपण पाहूया अंधारलेणी.
जय शिवराय.
प्राचीनत्व थेट दोन हजार वर्षापूर्वीपर्यंत जातं. त्याची खूण म्हणजे ही लेणी, म्हणजे थेट सातवाहन काळाच्या सुद्धा आधीचं. म्हणजे सातवाहन राजे कधी होते तर इसवी सन पूर्व दोनशे पंचवीस आणि ते इसवी सन दोनशे पंचवीस असे साडेचारशे वर्ष त्या सातवाहन घराण्याने आपल्या पूर्ण महाराष्ट्रावर राज्य केलं. मग त्या साडेचारशे वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी गडकोट, लेण्या, व्यापारी मार्ग, व्यापार ह्याच्यावरती फार मोठ्या स्वरूपात भर दिला आणि व्यापाराला प्रोत्साहन दिलं. आणि व्यापारी मार्गांवरती अशा प्रकारच्या लेण्या खोदल्या गेल्या ज्या आपण सर्वच बघतो. आणि साहजिकच रायगडसारखा अभेद्य डोंगर इतक्या त्या नजरेतून सुटेल असं आपल्याला वाटत नाही. त्याच्यामुळं रायगडवरची जी लेणी आहे ही लेणी त्या कालखंडाची आठवण आपल्याला करून देतात. ह्या लेण्या ह्या त्या काळामध्ये व्यापाऱ्यांना राहण्यासाठी विश्रांती स्थळं.
हॅलो, थांब, तुला फोन करतो दोन मिनटं, दोन मिनटं.
तुम्ही ह्या लेण्याचा जर प्रयोग तुम्ही हे बघितलं, स्वरूप बघितलं तर आतमध्ये खोली आहे, पूर्णपणे ती बंदिस्त खोली आहे आणि हा इकडचा हा पूर्ण मोकळा भाग. म्हणजेच काय तर व्यापाऱ्यांना विश्रांती स्थळं कशी असावीत, एक कक्ष लेणी, दोन कक्ष लेणी, इथे दोन कक्ष दाखवतात, एक कक्ष बंदिस्त, एक कक्ष खुला.
म्हणजे ही थोडीशी वैशिष्ट्यपूर्ण लेणी आहे. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये महाराजांनी याचा वापर पहाऱ्याची चौकी म्हणून केला. त्याची खूण म्हणजे बजरंगबली. नंतर शिवकाळामध्ये पहारा जो होता त्याची खुणा म्हणजे बजरंगबलीची प्रतिमा ही नंतर खोदलेली आहे, नंतर कोरलेली आहे. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी पहारे असायचे त्या त्या ठिकाणी मराठा हनुमानचं दैवत बजरंगबलीची त्या ठिकाणी प्रतिमा कोरलेली असायची. तशाच प्रकारे ही प्रतिमा ही नंतर शिवकाळामध्ये, शंभू महाराजांच्या काळामध्ये, त्या काळामध्ये कोरलेली. म्हणजे रायगडची नावं जी प्राचीन होती, म्हणजे तणस होता, नंदादीप होता, काय तर त्या त्यावेळची जी नावं होती ती काय होती, तर त्या गडाचं प्राचीनत्व दाखवते. तर पाळेगार हा जो शब्द आहे मराठा समाजात तो जातीवाचक शब्द आहे, परंतु पाळेगार म्हणजे काय, तर इथल्या संरक्षक चौकीचा अधिकारी तो, त्याला म्हणायचं पाळेगार म्हणायचं. म्हणजे प्राचीन एखाद्या आता वेळा किल्ला हा ही संज्ञा नव्हती, संकल्पना नव्हती, तर संरक्षक चौकी ही ही संकल्पना होती. जसे आता आपण बोलतो की आमची भिनाडची टेकडी आहे ही संरक्षक चौकी होती, भैरवडोंगर, किंवा आपण बोलू जो भांद्रेचा जो दुर्ग आहे ती संरक्षक टेकडी होती, तिलोऱ्याची खंडोबाची टेकडी आहे ही संरक्षक चौकी होती. म्हणजे ह्या संरक्षक चौकीमुळेच काय यांची मल्लिकार्जुन टेकडी गोरेगावची ही संरक्षक चौकी होती. परंतु त्याच संरक्षक चौकींना महाराजांनी काही काही डागडुजी केली, इमारती बांधल्या आणि त्याच्यावरती तो किल्ला म्हणून वापरायला सुरुवात केली. असे छोटे मोठे किल्ले तयार झाले. मग अशा ठिकाणी <clears throat> आता आपण जे ज्या मार्गाने जातोय आपण, परंतु प्राचीन मार्ग रायगड जाण्याचा हा ह्या बाजूने होता, ही याची खूण आहे. महादरवाजाकडे जाणारा मुख्य मार्ग बघा मी म्हणतोय तो इथून असावा, जो तो नंतर केलेला आहे. कारण ज्या ठिकाणी बहाराची चौकी त्या मार्गामध्ये कुठेही चौकी नाही आहे. आता आपण जो पायरी मार्ग जातो त्या मार्गामध्ये कुठेही चौकीचे अवशेष नाहीत, कुठेही चौकी दिसत नाही. साहजिकच त्या काळचा मुख्य मार्ग गडाकडाच्या महादरवाजाकडे जाणारा हा अंधारी ह्या लेणी मार्गे होता. तर मग आडमार्गाला ही चौकी कशाला ठेवतील? मुख्य पायरी मार्ग तिकडे त्या आडमार्गाला कशाला ठेवतील? तर साहजिकच ह्या मुख्य दरवाजाच्या प्रवाह ह्याच्यामधला दरम्यानची जी चौकी आहे ती ही. बाकी ह्याचा इथं कुठला प्रसंग घडलेला नाही आहे किंवा बाकी कुठला ह्या ठिकाणी फार मोठा उल्लेख नाही आहेत या इथल्या लेणीचे, मी तुम्हाला अधिकचं सांगायला. परंतु प्राचीन काल कालखंडामधल्या लेण्यांनाच महाराजांनी काय केलं, नंतर डागडुजी करून त्याचं पहाऱ्याच्या चौकी म्हणून त्याचा वापर आपल्या ह्या मराठा कालखंडामध्ये.